भारतातील एकमेव विषाणूजन्य, जीवाणूजन्य व मर रोगावर एकत्र नियंत्रण करणारे सर्वात पॉवरफुल नॅनो पंच हे जैविक बुरशीनाशक आज आपल्या सेवेत उपलब्ध असून नॅनो पंच हे 200 लिटर पाणी फवारणी व ड्रिपसाठी फक्त 250 ग्राममध्ये प्रति एकरमध्ये उपलब्ध आहे. नॅनो पंच हे सर्व भाजीपाला आणि फळ पिकांवरील विषाणूंमुळे व जीवाणूंमुळे येणाऱ्या लाल्या, लाल काळे ठिपके, गळ, कोज, भुरी, करपा, व्हायरस, चुरडा-मुरडा, कोकडा, बोकडा व मर-रोग, पावडरी, डाऊनी, डंपिंग ऑफ इत्यादी व्हायरस नाशक व बुरशीनाशक म्हणून आपल्या शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त आहे. नॅनो पंच हे जैविक बुरशीनाशक असून न्यूट्री इम्युनो बूस्टर म्हणूनही काम करते. नॅनो पंचचा वापर हा बीज प्रक्रिया करण्यासाठीही असून त्याचे प्रमाण 250 ग्रॅम प्रति एकर केला जातो. पॅकिंग उपलब्ध फक्त 250 ग्रॅम असून ऑर्डर करण्यासाठी आजच संपर्क करा. Mobile number 9766993407.